MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांची धडाकेबाज कारवाई. उमरगा शहरात अनोळखी तीन व्यक्तींनी दोन लोकांना लुटून त्यांच्याजवळील मोबाईल आणि रोख रक्कम लुटल्याची घटना घडली. मोहम्मद अब्दुल SO Abdul Sattar, वय वर्षे 30, राहणार घांगू, राज्य राजस्थान, हे दिनांक 9 ऑगस्ट रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास उमरगा शहरातील हॉटेल प्रभात येथून जेवण करून गुंजोटी रोडने घराकडे पायी जात होते. त्यावेळी अनोळखी तीन इसमांनी हिरो होंडा स्प्लेंडर काळ्या रंगाच्या मोटरसायकलवरून येऊन मोहम्मद अब्दुल SO यांना रस्त्यात अडवून शिवीगाळ केली. तसेच त्यांना मारहाण करून त्यांच्याजवळील अंदाजे 9,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन काढून घेतला. तसेच बस स्टँड परिसरात उमरगा येथील अमोल भीमाशंकर जाधव, राहणार मोरे पेट्रोल पंपाच्या मागे, उमरगा यांनाही त्या अनोळखी तीन इसमांनी मारहाण करून पैशांची मागणी करून मारहाण करून त्यांचा अंदाजे 14,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन काढून घेऊन पसार झाले. फिर्यादी मोहम्मद अब्दुल SO यांनी दिलेल्या प्रथम खबरेवरून उमरगा पोलीस स्टेशन ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम 309(4), 352, 351(2), 351(3), 3(5) अन्वये गुन्हा नोंदवला आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.